लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरपूर तालुक्यात विविध ठिकाणी नाकाबंदी करण्यात येत आहे व कठोर तपासणी केली जात आहे यातच मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे कारवाई करत प्रतिबंधित अफूची तस्करी करणाऱ्या वाहनावर शिरपूर तालुका पोलिसांनी कारवाई केली आहे दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय सेंदवाकडून शिरपूरकडे ट्रक क्रमांक आर जे शून्य नऊ जी सी पंचेचाळीस एकोणसत्तर यात अफूचे सुकलेले बोंडे डोडा ची बेकायदेशीर वाहतूक होत आहे या माहितीच्या आधारे एक पथक तयार करून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न वर पळासनेर गावाजवळ नाकाबंदी करून सदर वाहनाची चौकशी केली असता त्यामध्ये अफूचे सुकलेले बोंडे आढळून आली एकूण पंचवीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून चालक सलामुद्दीन निजामुद्दीन क्लीनर अशोक जगदीश चौहान मध्य प्रदेश यांच्या विरुद्ध शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस करीत आहेत शिरपूर तालुका पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मध्य प्रदेशमधनं इलिगली कॉफी स्ट्रॉप म्हणजे त्याला लोकलँगे दोडा म्हणतात ते अवैधरित्या महाराष्ट्रातून पुढे जात आहे त्या अनुषंगाने आपण नाकामध्ये लावले असता बळसले चेकनाट्याच्या इथे एकूण फिफ्टी टू किलो कॉफी स्ट्रॉक <coughs> आपण जप्त केलेला आहे याच्यामध्ये दोन आरोपी आहेत सलामुद्दीन निजामुद्दीन राहणार मंदसून मध्य प्रदेश आणि अशोक चौहान राहणार रतलाम मध्य प्रदेश या दोघांना आता आपण अटक केलेली आहे गुन्हा दाखल केलेला आहे याचा रूट जो आहे हा कुठून येत आहे आपण आता व्हेरीफाय करून संबंधित लोकांना त्याच्यापुढे कारवाई कारवाई करा